एकोणीस सप्टेंबर पासून भारत आणि बांगलादेश याच्यामधली क्रिकेटची सिरीज चालू होणार आहे. हिंदू जनजागृती समितीने बीसीसीआयकडे जाऊन ही मागणी केलेली आहे की अशा प्रकारची सिरीज जेव्हा बांगलादेशमध्ये हिंदूंवरती एवढे अत्याचार होत आहेत, त्या ठिकाणी हिंदू अतिशय वाईट स्थितीमध्ये आहेत, आपली मंदिरं त्या ठिकाणी तोडली जात आहेत, हिंदूंना धार्मिक अधिकार राहिलेले नाहीयेत, लहान लहान मुलींना पळवून नेलं जातंय, बलात्कार केले जातात, अशा परिस्थितीमध्ये एकीकडे सेव्ह गाझा म्हणत पॅलेस्टाईनला सपोर्ट द्यायचा आणि दुसरीकडे बांगलादेशात आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये हिंदू असुरक्षित असताना त्यांच्याबरोबर क्रिकेट खेळायचं, मनोरंजन करायचं. एकीकडे पाकिस्तानच्या बाबतीत आपण पाहतोय की आपण सरकारने ठामपणे सांगितलेलं आहे, जोपर्यंत आतंकवाद पाकिस्तान चालू ठेवतंय तोपर्यंत त्यांच्याबरोबर क्रिकेट खेळणार नाही. मग बांगलादेशच्या बाबतीमध्ये आपली दुहेरी नीती का आहे? आणि म्हणून ह्या दृष्टिकोनातून हिंदू जनजागृती समितीने बीसीसीआयकडे ही मागणी केली आहे की अशा प्रकारे जोपर्यंत तिथे हिंदू सुरक्षित होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी क्रिकेट खेळलं जाऊ नये. आज बांगलादेशच्या क्रिकेट टीममध्ये खेळाडूंवरती आरोप आहेत, ते हत्येच्या प्रकरणामध्ये सहभागी आहेत. मग काही खुनी लोकांबरोबर आपण क्रिकेट खेळणार आहोत का? आणि म्हणून ह्या दृष्टीने केवळ पैसे कमवण्यासाठी, केवळ मनोरंजनासाठी क्रिकेट हा माध्यम असता कामा नये. पॅलेस्टाईनमध्ये ज्यावेळी त्या ठिकाणी मुस्लिम समाजावरती अत्याचार होत होते त्यांना पाठिंबा दिला गेला. पाकिस्तानच्या क्रिकेट टीमच्या कॅप्टनने त्या ठिकाणी स्वतःच्या याच्यावरती सेव्ह गाझा किंवा सेव्ह पॅलेस्टाईनचे पोस्टर लावले किंवा स्टिकर लावले. मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश बरोबर भारत का क्रिकेट खेळतो आहे? आणि म्हणून ह्या दृष्टीने ही सिरीज रद्द केली जावी अशा प्रकारची मागणी हिंदू जनजागृती समितीची आहे.